तर मंडळी, आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, वर्षातला शेवटचा दिवस. तर त्यानिमित्ताने पोरांनी एक पार्टी अरेंज केलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण गावाकडच्या रेसिपी दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि खरं म्हणजे मंडळी, पार्टीची मजा ही गावाबाहेरच असतो. कुठलीही पार कुठल्याही पार्टीचा जर आनंद घ्यायचा असेल तर ती गावाबाहेरच एकदम निसर्गरम्य वातावरणात करायची, त्याची मजा ही वेगळीच असतो. मंडळी, वातावरण बघा, आत्ताच थोड्या वेळापूर्वी सूर्यास्त झालेलं आहे. तर मंडळी पाहू शकता, लाइटिंग पेटलेली पाहू शकता. तर गावापासून आपण खूप दूर आलेलो आहोत. मंडळी, समोर आवसा दिसतो बघा, म्हणजेच ह्याला झोपडी पण म्हणतात, बेरा म्हणतात, आवसा म्हणतात. तर ह्या ठिकाणी आपण पार्टीचं अरेंजमेंट केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. फक्त जरा
ही बघ शिर आली इकडे आतमध्ये शिर.
काकडी किधर आहे,
काकडी दिसायची नाही, ती काकडी वाशी इकडे बघायला लागेल.
बेकार काम आहे.
ती बघ तिथं बघ, ती बघ.
याच्यात मिक्समध्येच आहे काय?
हं. तू बघ का.
आपण आकाश शेतकऱ्याच्या सोबत आलो होतो आता. काकडी आताच लागली, कधी आताच सुरुवात झाली नाही.
हा.
आणि मंडळी ह्या छोट्या दिसतात बघा, ह्यांना किरल्या बोलतात. म्हणजे प्रत्येक बियाणावर डिपेंड असतं. काही एकवीस दिवसाचं असतं, ते एकवीस दिवसात तयार होतं. पाहू शकता. आणि ते आत्ता अगोदर बघितले आपण, ही शिराली. मित्रांनो, गावाकडचं वातावरण तसं असतं, म्हणजे बघल्यानंतर मनाला अशी शांतता भेटते, प्रसन्नता भेटते. पाहू शकता. आणि अशा वातावरणात पार्टी करण्याची मजा ही वेगळीच असते. शहरात राहणारा माणूससुद्धा गावाकडे कधी जातो असं त्याला होतंय.
आत्ताच बहर आलाय, पाहू शकता मंडळी. नुसते फुलाने आणि फलाने भरलेले आहे बघा. याला आधार सपोर्ट म्हणून डांबा आहे आणि हे धाग्यांचे बघा चौकोनी आकाराचे, याला मांडवली बोलतात. म्हणजे पूर्ण वेली त्याच्यावर पसरतात आणि फळं आहेत ते पूर्ण खाली लागतात बघा.
आणि त्यांच्यावर जाईल.
नमक कुठं आणलेला ठेवलाय तो गाडा?
हा याच्या केशा खानचा दिला हो.
केशवने आणलेला आहे. तिथला सामान आणला काय सगळा बंटी?
केशवा नेला गुटली कापायला.
खाटीक.
कमी माल पाणी घाण
नाही पण केशा सोलते मस्त, लगेच काढते केशा.
काय आहे पंचायत होईल
हो सर, असं पाहिजे.
नको हे होईल की थोडंसं टाका लागेल
त्याच्यात शेंगा टाकता थोड्याशा का बस होतील.
सुरुवातीला बस, नंतर एक गाणी होती.
टाका हो, पहिली गाणी मेन आहे, नंतर काही एवढं नाही.
तर मंडळी पाहू शकता गर्दी अशी फुल जमलेली आहे बघा. म्हणजे थर्टी फर्स्टच्या पार्टीचा आनंद घेण्यासाठी सगळी मंडळी आमची सज्ज आहे, पाहू शकता तुम्ही.
काय भाई इकडे तरी घे.
आणि काय बोलशील भाई?
अरे पार्टी बघ, पार्टी मित्रांन आयुष्य घालवशील तर ती पार्टी बघ. माणसाचा खरा आहे काय तू सांग. जाता जाता माणूस मरते, ठेच लागला तरी मरते, औषधा खाऊन मरते.
बरोबर आहे,
म्हणून हाय तो टाइम मित्रांबरोबर शेअर करा. अशा पार्ट्या लय करू नाही, दारू नाही, ड्रिंक अजिबात नाही, फक्त पोरा पाहिजे आयुष्यान, पोरांशिवाय काय नाही. काय बरोबर बोललो नाही?
मित्रांसोबत फक्त वेळ घालवायला शिका.
मग काय, या इकडे तुला इंटरव्ह्यू. मालिक साहेब तुम्ही काय बोलशील?
एक नंबर.
एक नंबर सगळं हे आपले लकी दादा, तिकडे सुनील दादा, इकडे तेजस, इकडे अजय दादा, तिकडे माझे भाऊ आणि आपले बघा पाहुणे बाहेरून आलेले.
कामा करा, कामा नुसतं काय. जय श्रीराम.
तेच नाही, ही ओढ असते रे, हीच तर खरी ओढ असते,
त्यांना पण आपण विचारू शकतो.
कसं वाटतंय भाई इकडे येऊन गावाकडं?
बरोबर ना?
मस्त.
एक नंबर नाही?
समीर तू काय बोलशील? काय नाही, समीर शेतीमध्ये मग्न आहे सध्या.
आई जाऊली.
समीरची शेती आहे, पाहू शकता मंडळी बघा.
आणि माने आलाच नाही माने.
फुल मेहनती मुलगा आहे आमचा समीर.
फुल प्रॅक्टिस आहे रे, फुल प्रॅक्टिस आहे त्याला. रसोई घर में काम किया ही लगता है.
हम्म.
बायकोला टेन्शन नाही म्हणजे.
ओरिजिनल काकड्या आहेत या का त्या या आहेत तुला सहा
समीर काय काकडे काय
साधाने सजवली थाली.
फुल डिझाईन रे, फुल सजवली रे थाली एकदम.
आज पोरांसाठी स्पेशल सलाड.
बरोबर.
डोळ्यांना पाय आला.
कोथिंबीर मारायची ना.
तर मंडळी पाहू शकता ह्याला आवसा म्हणतात, म्हणजे शुद्ध भाषेत बोलले तर झोपडी, पण आमच्याकडे याला आवसा बोलतात. काही जण वाडा सुद्धा बोलतात.
कबाब थाली.
पूर्ण पेंड्यापासून बनवलेले पाहू शकता तुम्ही. कितना केजी आहे रे? किती चौदा पंधरा आहे काय? तर मंडळी बघता बघता हाही वर्ष संपून गेला आणि जाता जाता सर्वांनाच खूप काही चांगले वाईट अनुभव देऊन गेला. तर जाणाऱ्या वर्षाचं सुद्धा स्वागत आहे आणि येणाऱ्या वर्षाचं सुद्धा स्वागतच आहे. बेकारच थाली सजवली रे.
सगळा व्हेज
मंगळवार असल्यामुळे
खाली टाकायला लागेल.
खरं तर मंडळी मंगळवार असल्यामुळे व्हेज थाली बनवलेले पाहू शकता. म्हणजे चिकन आणलेलं आहे कारण पोरांना कंट्रोल नाही होणार म्हणून बारा नंतर
बारा नंतर खाऊ आम्ही.
बस आहे.
बिर्याणी स्पेशल आहे. तोपर्यंत कोण मंगळवार असल्या कारण म्हणजे मेन म्हणजे आई माऊलीचा म्हणजे देवीचा वार असल्या कारणाने नॉनव्हेज कोण खात नाही आज.
मेन्शन करू जेवढा टाकशील. कितना रुपए किलो है चिकन तुम्हारा?
एक सौ अस्सी.
दादा उघडा झाला तू, तुला थंडी वगैरे लागतो की नाही?
बिलकुल नाही दादा. एक कोंबडी काय असतील
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी थंडी बिंडी उडून गेली वाटतं.
बारकी कोंबडी काय आहे मामू?
कितना आहे?
आहे ना एक कोंबडी आहे ना बारकी. काय आता मुलांनी तर बोलतात अठरा केजलंय हाय.
पण पिसा बिसा निघून गेले असतील.
हो.
चौदा किलो झाला.
बिर्याणीला मोठं ठेव.
एकदम पण संकेत मोठं नको करू. एवढं नको करू.
एका दुसरा भाव दोन एका दुसरा लाईन.
नाही राहू दे, खेमा होईल.
राहू दे.
बघ कसली
काय नाही.
पेलं घेऊ नका बरं बारके पोरावानी.
मंडळी पाहू शकता एकदम फुल असा बाज पारलाय, त्याला बाज बोलतात. म्हणजे भरपूर अशी भाजी लागली, फळं लागली म्हणजे बाजली बोलतात, म्हणजे बाज पारलाय असं बोलतात. पाहू शकता शिराली माहोल बघा मंडळी आणि वातावरण बघा.
काय रे, तुझ्याशी मारला
सांग मग, नको ह्यो.
ये तुटी माना माराय.
Leg piece.
सबन लेग पीस काय
मग काय
को देखो केशू बघ झाली का तयार बघ. समीर बघ तयार झाली का बघ. शेंग शिजली का बघ आपली. हे बघ, हे बघ हाकुटे आला बघ.
अरे सांग
शिजली का?
तिकडे बघ, तिकडे बघ.
आला म्हणजे खावाच्या नादान सांगशील शिजली. हा मामू सांग शिजली काय? नाही सुजलचा भरोसा नाही हो, खावा खावाच्या नादान सांगेन शिजली.
शिजली शिजली शिजली, जरा नॉर्मल कच्ची आहे, नव्वद टक्के झाली.
अजून अजून दहा टक्के शिजवायचे.
बस
तो चार किलो होत, तो माणसा गौरूची होत.
तेव्हा पाच किलो होतं.
मग तू तरी सांगते बोलतो काय
दोन किलो पाहिजे.
पुरे का काय रे पाच किलो?
किती पाहिजे?
दोन किलो अजून पाहिजे.
एक किलो बस झालं. लास्ट होते.
आता मेन रांदे आलाय हो, याला अंदाज कारला आहे नाही, पाच किलो चावल पुराचं नाही.
अरे जा दोन किलो
अंदाज कारला पण त्यांनी बघ.
दोन किलो वाढवायला लागतील अजून.
<laughs> मग तेच हो.
चल मामू आता.
आपण उतरवतोय.
ए गाडी आहे गाडी आहे रे.
तो फारका दुसरा काय?
एकच आहे, एकाशी उतरव असलास तर उतरव.
चल.
तिला इथं डगरा बारकी बघ नाही, लाकडा घे दिशा मामू दोन त्या जालेवर टाकू.
गाडी आणली. तिकड ना जा. अरे जाऊ मी इथं, मी आणि गाडी आणायला जाईन. अरे मी आणि होतो गाडी, तुला फोन लावलेला.
रुन कर, फडका रुन कर.
हे माना बस झाला, चल.
हा
हे चला बस झाला.
अरे रूम ये नाही, अरे रूम ये नाही.
तांबाचे सरळ बघ त्या रुपया त्यांचे तिन्ही असतील तिथं.
पाणी मारते ना आता. ए संकेत, एक काम कर, जागा काय त्यांना तिथे काय तो ही पिशवी धवालदार कोणाला तरी.
अरे खाऊ दे पोराईत खाली नको बोंबलो.
बस तिकट होईल बस.
पल पल बाजूला.
बघा काय तयार झाली.
सावकाश हे मीठ घे, मीठ घे. बारका मीठ आणता काय तो हे चिक्या हल्दीची पुरी काय ठेव.
त्यांना हलत हलत नको टाकू.
काय ठेवते र हल्दीची पुरी आणता ठेवायला होतो ह्यो होईल नेक्स्ट टाइमला ठेवा तिकट काय फुकट नाही वाटत ह्यो.
थांब, त्यांना एक कोणते तरी ठेवा.
त्यात हो आणायला नको ह्यो, रात होईल नंतर बिर्याणी कधी बनवली तर हळद पूर्ण कापायची.
मग हलत तिकट थापाची ना तुम्हाला एक पार्टी केली होती.
लिंबू दोनच ठेवलं, गावाला एक लिंबू नाही ठेवलं.
अरे मी तुम्हाला काय सांगतोय,
काय ग्रेव्ही बिर्याणीची आहे ना? हा
हा बिर्याणी.
आपले नेहमीप्रमाणे कुक आहेत आणि कधी कुठल्याही वर्षी दरवर्षी म्हणजे जेव्हा कुठलीही पार्टी होते तेव्हा आपले हेच कुक असतात आणि कधीही आपली रेसिपी फेल जात नाही. एखाद्या म्हणजे लेडीजलाही लाजवेल अशी रेसिपी असते.
त्याचा वास बघा बघा.
वास त्यांना जाणार नाही, पण बाकी आपण दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
अजय
काय बोलतो?
आणि खरं म्हणजे ही रियालिटीच आहे, कारण जेंट्स मंडळी जे म्हणजे रेसिपी बनवतात ती एखाद्या स्त्रीलाही लाजवेल अशी रेसिपी असते. कारण आपण पाहू शकता हल्दीचा कार्यक्रम असेल, लग्नाचा कार्यक्रम असेल किंवा इतर पूजेचा वगैरे कार्यक्रम असेल तेव्हा फक्त पुरुष मंडळीच जेवण बनवतात आणि ते जेवण असं भारी असतं ना की सगळं बोटच चाकत राहतात, असं म- जेवण असतं. ते तुम्हाला पण माहित असेल. क्या रे मंडळी, थंडी बिंडी लागते का नाही? थंडी नाही लागत? आता थंड पिलाव ना, आता थंडी कशी लागेल तुम्हाला?
तर मंडळी ही पाहू शकता, ही कारलीची झाडं आहेत, पाहू शकता. आत्ताशी सुरुवात झालेली आहे, छोटे छोटे. आता फुल याला पण फुल भाज पाडलाय, पाहू शकता. आणि भाज आहेत, पालेभाजी याला म्हणतात, आमच्याकडे भाज म्हणतात याला, पाहू शकता मंडळी. समीर काय अंडी काय आपली गावठी आहेत का?
नाही.
वाटलं चव चाकते.
एक नंबर झाली दादा, एक नंबर. काय बोलतो, थांब एक मिनिट, आलो थांब.
हे क्या है?
हा, टाक त्याच्यानंच घे.
चारच है. ये क्या है? फ्राई क्या भुजने के लिए?
हा सिल्वर पेपर मध्ये बनवायचा आहे दादा. हा बघ पेपर आपला.
Okay okay okay.
Gravy हो राज झाली हो.
नाही मसाला आणि मसाला बस
बस बस परफेक्ट, बस परफेक्ट, बिलकुल नको.
एक ठेव मसाला.
एक नंबर.
सुहाना यो
बस नाही बस, हा मग ठेव तिथं.
मसाला नको, नुसता मसाल्याचा वास मारेन तो.
टाक कोथिंबीर वरची, अर्धी कोथिंबीर टाक वरती. चल पहिली
दुसरा काय झाला आपला? फुलेले काय आणि लहान हे काय नाही.
धवलेली कपिल
ठेव चुलीवर, वरती मारूया.
अर्धा टाक, वास नाही आला पण काय बोलतो, वास नाही.
शेट हलून बघ.
झाली झाली.
झाले नाही नक्की?
हा
नक्की काय बघ.
नाही तर मनात तुझी वाटे हापुटे आहेस तू, नाही झाली तरी सांगशील झाली
हे
मी कोणी इतक्या लवकर काय बारा नंतर
खावासाठी. नक्की नाही उपास आहे ना तुला?
मग
तर मंडळी पाहू शकता,
पत्रा देऊन टाका, जेव्हा आणि झोपा हो.
हा आपला दुसरा अवसा आहे,
टेन्शन घेऊ नका. हो काय
पूर्ण पेंड्यापासून बनवलाय, पाहू शकता.
त्याला परत.
तिखट जास्त
घे तुला लागल तर घे बाबा.
बस बस बस, हलव बस, तिखट घे तिखट घे, हलव बस. कारण सांगू हल्दीमध्ये थोडासा करसट व्हावा.
चिकन मसाला देऊ, चिकन मसाला.
हम्म
तो बिर्याणी मसाला टाक.
थांब नको, थांब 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 थांब.
थांब रे जॉनीच्या थांबा, सगळा लिमिट घ्या.
लिमिट नाही, एकदा टाकला होय कालव.
नमित निमित घे थोडा बारीक.
अरे मिनी मंगेशीन काय केला त्याला, इथं टाक चांगला मस्तीचा टाक बस करायचा आणि कालवाचा.
थांब ये थांब, हे आल्यापेक्षा थांब आता.
आज आज सांग जसा दोन अंडी ठेवलीस काय?
अरे तुला नाही माहित, गाडी अंडी
अरे टाकले
आय
अरे आहेत घ्या अंडी नाही कोणी खाली कोणी
उघडं ठेवले.
अरे पण याच्यात मिक्स काढला.
नको घे.
नाही ते अंडी गेली.
हा, बस बस, फक्त मीठ बघ आता, मीठ हो, मिठाचा अंदाज किती
असू दे, असू दे, आता उरले तर काय ते.
अरे उरली, मी कुठं काय बोललोय?
हे नाही, हे बरोबर नाही, त्याच्यात कायच नसतं झिंगर तो आपला
यान काय आहे, यान.
काय प्लॅन काय आहे?
आता हा प्लॅनिंग आहे काय, चिकन फ्राय आणि चिकन तंदुरी.
फ्राय. तंदुरीचा मसाला आहे बघ, काय आहे तो.
आणि आता जॉनी आपला टाकत आहे अंडी.
तंदुरी मसाला
आणि सोबत अजय दादा टाकत आहे आला पेस्ट.
Okay okay.
आणि त्याच्यात शिजत दादा हळद, तिखट मसाला टाकून तिन्ही मिक्स करून आता मी मी एक जीव करत आहे.
जीव करशील नाही का मरल?
एक जीव जिवंत करण्याचं काम.
तंदूर बिंदूर टाकला सगळा कपिल. समीट कॅलेट कोणता?
म्हणजे मी एक जीव केल्याने त्याला टेस्ट एक नंबर होतोय, म्हणून मी हा काम करतोय.
कांदा टाकायचा.
नंतर बघा.
आणि हा आपले मित्रांसाठी करतोय. मला या गोष्टीची आवड आहे म्हणून मी करतोय.
बरोबर, मगाशी बघितलं सलाड पण व्यवस्थितरित्या तुम्ही बनवलं.
कारण या गोष्टीची आपल्याला खूप आवड आहे आणि या गोष्टीमध्ये आपला इंटरेस्ट पण आहे. आणि मॅग्नेट केलं चिकनला चव काय वेगळीच येतोय, त्यामुळे मॅग्नेट करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि मॅग्नेट केल्यावर चिकनला टेस्ट पण फुल पॉवर मध्ये येतोय. एक नंबर झालाय आता भाऊ. आपण आता रेसिपी बनवायला तयारी करू. आता माझा मॅग्नेट म्हणून झालेला आहे. आपण आता कतील पेपर घेऊन त्याच्यामध्ये पॅक करून चुल्यावर फ्राय करणार आहोत. आता मॅग्नेटिंग झालेला आहे आपला तो. आता आपण एकाच असं सोडून देऊ, त्याची टेस्ट अजून वाढणार आहे.
पाणी
वत वत बसल की.
बसल थांब, असं थांब, थांब, पाणी जाऊ दे. थांब आता, काही नको थांब, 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 पाणी जाऊ दे. तर लागला.
तू बघ का
थांब, थांब, लवकर लागला नाही, तो लागला.
वत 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 डायरेक्ट.
आता होईल की. भात ओके झाला सगळा, जास्त झाला उलट.
टोप चिपटवू नका डायरेक्ट हो.
जास्त झाला भात उलट.
टोप चिपटवू नका. वरशी वर आजे तू, वर आजे तू. या तुम्ही हलू नका.
थांब, थांब, थांब. बसल घे, बसल.
बसल घे, बसल.
थांब, थांब, थोडासा घे. राईस वाढवलं ना आपण.
मग दोन किलो हल्ला.
बरोबर, राईस बोलला तर बरोबर. हा. पाणी पाणी नको रे.
असा फरकशी वर, फरकशी वर.
वर वर वर. हा झाला ओके झाला, जास्त झाला उलट.
नाही, भरपूर होईल घ्या.
टाकला आणि समजलं म्हणून.
संपल हे मंडळी पण तेवढीच आहे.
जाम शिजला आलं, फक्त तडी मारा, फक्त जाम शिजला. एक माणूस जवळ.
बस बस. आणि आपल्याला पाहिजे ग्लासान घे, ग्लासान घे ते आपला. वरती नॉर्मल थोडासा भावता
हा बरोबर.
होईल ना जास्त हिला होईल घे.
नाही थांबू झाली.
राईस कुठे गेला? राजेश राईस कुठे होता मग कशी बोलवतो रे?
हा बस घे.
तर असे
कचरा पडल, कचरा पडल.
उधर उधर
उद्धर.
अरे अर्धा ना अर्धा टाका लागल.
चालेल काय
जाऊ दे. आई घे तू, मी आई घे. त्यानंतर दम मारा फक्त. अजय अजय दम फक्त कडक मारा बस
थांब बस थांब बस थांब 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 बघू दे मला तिथं वाफ येते नाही.
बस. हे उजड कर कपिल.
नाही नाही बाबा बाबा, बरं बरं बरं.
टाक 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 टाक.
टाक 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 टाक.
काय ना ओके होईल, का टेन्शन घेऊ नका.
हा
मला वाटतं बरं घ्या अजय तू. मी तर धरतोय ते.
हा हा ते ते घे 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 घे.
पलिशीवर पलिशीवर
टाक टाक टाक, कमी जास्त होय का नाही तेवढा काय नको.
एकीच जमन करेल आता, एकीच जमन आहे. थांब थांब नको नको आता
हा तर थांब थांब, नको नको नको.
बस.
हा बाबा बाबा बस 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 हा बाबा बस बस.
वाट लावशी आता नंतर काय लावशी गांडीला तुम्ही वरती टाकली सगळी बुंदालाच जाते तुम्हाला ग्रेव्ही.
अरे मी साईडला टाकी होतो, बाकी काय नाही.
अजय अशी पॉलिसी घेणं उरून तर डायरेक्ट.
ते आपलं तर साहित्य नाही ना, याला डावत पाहिजे होता रे तो साहित्य असा येऊ पाहिजे मग. नाही नाही, ते कितली तरी आणली असती ना तरी जमला असता.
राईस राईस आहे ना.
नाही नाही, आपली भीस आणली असती ना तिथली अशी तर तरी जमला असता. यान कसा.
आज आम्ही अंडी आज आम्ही अंडी करायला आलेलो आहे. ही धरणावर पार्टीला आलेलो आहे. धरणावर बिर्याणी आहे. थर्टी फर्स्टला आलेलो आहे.
अजून कोण बारका आहे रे? हे बरोबर
लहान मुलांनी बसून घ्या पटापट पटापट.
हा बघ.
अरे बारके बरोबर घाल म्हणजे आपण खाल्लं. टेस्ट बघायला देस कोणा ते आपण समीर पाहिलं ते.
भरतोय.
चलो आपला तेजू भाई का भाई समीर या इकडे. समीर भाऊ इकडे बसा. हो या तुम्ही.
या रेसिपीला उजेर कर. ही रेसिपी एक नंबर आहे. त्यांना जॉनीला प्लॅनिंग दिली बनवायची नाही.
कसली रेसिपी कसली आहे बघ.
दादा फक्त बघतो ही रेसिपी बनवून दाखवू दे बस अशी.
चार म्हणा पाच झाले. कांदा, मिरची आणि काय लसणी काय.
लसूण
लसूण आणि याच्यामध्ये फक्त थोडीशी हळद.
संकेत दोन पीस आणजा
मोठा आहे ते पीस.
असू दे.
मीठ नाही टाकलं.
मनेश, हे काय करता तुम्ही?
दुराटलेली मच्छी.
मसाला नाही ना काय, मसाला कायच नाही टाकलेला.
कलेची संपली काय?
अरे कळी
तंदुरी आहे बघ.
कलेजी तुझी आतमध्ये राही
काय ना डावायच्या, परत लाव, परत लाव.
पेटा आहे, पेटा.
पेटा आहे तो मसाला काय तसा ठेवलाय.
हे कॅल्शियम बक्षीन कच्चा आहे तो.
या बिर्याणी एक नंबर.
अरे मसाल्यांवर घे बाय.
शपथ, बिर्याणी एक नंबर आहे.
आणि कुक आहे ते, कुक कसला आहे ते?
बघ खाली नाही अजून खातून ही बघ.
हे टेस्ट खरोखर भारी, एक नंबर.
आहे अजून बघ खाय.
आजपर्यंत एवढा मोठा आलू पण आजपर्यंत असली बिर्याणी कधी नाही खाल्ली मी, शपथ.
केशू भारी काय?
तिथं नव्हतो हमदार राव नाही नव्हतो.
ए गुंड्या.
आजची बिर्याणी पण बघ, आजची बिर्याणी पण भारी आहे, शपथ.
भुजा बेकार आहे पण.
तुम्हाला वाटलं नाकवा एक.
लाकडावरची भोवतालची माहिती आहे.
पेटा जेव्हा कलेजा कुठे संपल्या का कोळसा आला?
हे बघ इकडे बघ.
पीस माझा तसा निवडून घेतला ना, त्या बिर्याणी मस्त होती.
शिजला का?
एक नंबर, एक नंबर.
ब्रदर,
एक नंबर चिकन.
उद्या तुझी कसली शिपाय?
फसी.
तरी तू आज इथं अडीच वाजेपर्यंत पार्टीला काय पोरांच्या पाय बोल.
पोरांचे पाय पण मग साडेतीन वाजता मी कामाला जाणार.
जिथं फ्रेंड आहे तिथं आपण. वा.
हो बंटी नाकवा, जरा इकडे या.
बाबा.
हे पीस जरा दाखवा कसे झाले.
बाबा, या काय आहे?
कोलसा झाला त्याचा.
हे कॉलसा कॉलसा.
ह्यो रांदे सांगते शिजलन बोलतो ओके मध्ये.
आफ्रिकन माणसाचा कलर कसा तसा या पिसांचा कलर झालेला आहे. कोणी हे शिजवलं?
हे बघ रांदे, हे बघ.
मान्या तुम्ही काय?
अरे काय ये यो काय पीस झालं बघ, कोलसा भुजला हाताला. बघू चव बघू दे.
एक नंबर लागेल बघा.
बाबा बाबा.
नाही, आतमध्ये हाय वाटतं, वरती काला काला आहे.
अरे वरती काला काय, कोलसा तर कोलसा, कातलाला कती घालला तरी कालाच तो.